अमरावती विधानसभा मतदारसंघात कोणाला मिळणार संधी? माजी आमदारांना तिकीट की नवीन चेहऱ्यांना संधी? स्थानिकांमध्ये कुतूहलाचा विषय. मोर्चे बांधणीला सुरुवात. अमरावती विधानसभा मतदारसंघाचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी धीरज मानमोळे, तुम्ही बघत आहात कृषीप्रधान टीव्ही. 3 पंचवार्षिक अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये कमळ फुलविणाऱ्या स्थानिक भाजपाने काँग्रेसचा गड काबीज करून लोकसभेत झालेल्या पराभवाचा बदला घेण्याकरिता नवीन व्यूहरचना आखणी सुरू केली आहे. मुस्लिम मत जर सोडले तर सर्व स्तरातील हिंदू व इतर धर्माचे मत आपल्याकडे वळविणारा चेहरा भाजपाला अमरावती मतदारसंघात हवा आहे, ज्यामध्ये माजी आमदार जगदीश गुप्ता, माजी आमदार प्रवीण पोटे यापैकी कुणा एकाला संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची असा खल भाजपा प्रदेश कार्यकारिणीमध्ये सुरू असेल तर किरण पातुरकर, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे यांच्याही हातात बाशिंग आहे, हे विसरून चालणार नाही. त्यामुळे भाजप कुणाला तिकीट देईल यावरून काँग्रेसच्या उमेदवाराचे भविष्य ठरेल असे म्हणणे वावगं होणार नाही. तुर्तास अमरावती विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसकरिता अत्यंत पोषक आणि सुपीक मानला जात आहे. लोकसभा निवडणुकीत बळवंत वानखडे यांना अमरावती मतदारसंघानेच 41,000च्या वर लीड देत निवडून आणले. त्यामुळे विधानसभेत सहज विजय मिळवता येईल अशी परिस्थिती आतापर्यंत अमरावती मतदारसंघात काँग्रेसची समजली जात आहे. परंतु 10 वर्ष अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आणि 10 वर्ष विधान परिषदेचे सदस्य राहिलेले जगदीश गुप्ता यांनी अचानक राजकारणात री-एंट्री करत अमरावती विधानसभा मतदारसंघात दंड थोपटण्याची इच्छा व्यक्त केल्याने काँग्रेसला तोलामोलाची लढत देणारा उमेदवार भाजपाकडे आहे हे स्पष्ट झाले आहे. तर लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांना विजयी करण्याकरिता आपल्या अमरावती मतदारसंघाने संपूर्ण नियोजन करणारे भाजपाचे शहर अध्यक्ष तथा माजी आमदार प्रवीण पोटे सुद्धा अमरावती विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मागत आहे. पुन्हा विधान परिषद लढण्याची इच्छा नसल्याने पक्षाने आपल्याला विधानसभा मतदारसंघात लढण्याची संधी द्यावी असे त्यांनी बोलून दाखविल्याने विद्यमान पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह संचारला आहे. अनेक भाजपा पदाधिकाऱ्यांनी प्रवीण पोटे यांना संधी द्यावी अशी मागणी लावून धरली आहे. अमरावती मतदारसंघात माजी आमदारांना तिकीट की नवीन चेहऱ्यांना संधी हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.